ठिकाणाहून आपण पाहत आहोत संत देविदास महाराज समाधी संस्थान करजगाव येथील हे बाहेरचं चित्र आहे की अशा स्वरूपाचं मंदिरचं स्ट्रक्चर आपल्याला बाहेरून दिसत आहे. आता तुम्ही पाहू शकता की हे पुढचं जे काही षटकोनी आकार आहे हे पुढचं पिलरची अवस्था आहे आणि तेच स्वरूप प्रत्यक्ष मागच्या साईडला सुद्धा आहे. पलीकडं ते आबाजी येताना दिसत आहे, ते तिकडून सुद्धा असे 4 पिलर बाहेर निघालेले आहे आणि हेच स्वरूप मागच्या साईडला आणि त्याच्या पलीकडच्या साईडला सुद्धा असणार आहे. त्यामुळं या स्वरूपाची जे डिझाईन आमच्या आर्किटेक्टने बनवली आहे प्रत्यक्ष त्याच स्वरूपामध्ये हे मंदिर त्या ठिकाणी प्रत्यक्षात उभारताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कैलास इकडे आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पाण्याची व्यवस्था संत देविदास महाराज समाधी संस्थांच्या वतीनंच त्या ठिकाणी केलेली आहे की जेणेकरून येथेच रेती आहे, गिट्टी आहे, गज आहे, हा सगळा माल या ठिकाणीच प्रत्यक्ष बनवता यावा आणि तात्काळ स्वरूपात आपल्याला या समाधी संस्थांकरिता लागणारी जी काही गरज आहे ती लवकरात लवकर आपल्याला पूर्ण करता यावी, जेणेकरून बांधकामाची जी प्रोसेस आहे ती अतिशय फास्ट होईल आणि लवकरात लवकर जे भक्तांचा मनोदय आहे की लवकरात लवकर येथील बांधकाम पूर्ण झालं पाहिजे, ते किती फास्ट आपल्याला करता येईल त्याचं एक हे प्रत्यक्ष प्रमाण आहे. आणि येथे आपल्याला मजूर सुद्धा दिसत आहे. पहिला मजूर दाखव. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 असे 8 मजूर या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी झटतात, झगडतात, मेहनत करतात. आणि प्रत्यक्ष आम्ही कधीही येऊ देत, आम्ही कधी विरंगुळा करण्याकरता किंवा देवांची भक्ती करण्याकरता ज्या वेळेला गाभाऱ्यामध्ये जातो त्यावेळेला यांच्यावरती आम्ही चर्चा प्रकर्षानं करतो की हे कधीही काम करताना थांबत नाही, त्यांचं सतत सतत त्या ठिकाणी काम चालू राहतं. त्यामुळे त्यांचे सुद्धा संस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आता माऊली या पुढे सांगतो तुम्हाला. आपण सध्या आलो आहे संत देविदास महाराज समाधी संस्थान करजगाव या संस्थांच्या वर, त्या ठिकाणी मंदिराच्या वर आपण आलो आहे आणि मंदिराच्या वर बांधकामाची प्रोसेस कशी आहे ते दाखवण्याचा एक प्रयत्न म्हणून वर आलो आहे. इथे पहा रेती वगैरे टाकली आहे आणि असे मंदिराच्या चारही साईडला या स्वरूपात एक स्ट्रक्चर उभारण्याचं काम मंदिराने केलं आहे. अशा स्वरूपाचं एक स्ट्रक्चर आहे आणि याच्यावरती एक घुमट राहणार आहे, याच्यावरती घुमट राहणार आहे. तसंच मागच्या साईडला आहे कैलास, तशीच तीच एक घुमट मागच्या साईडला सुद्धा राहणार आहे. आणि हे जे पिलर कोळत आहे कैलास, इकडे जे पिलर कोरताना दिसत आहे यावरती एक घुमट येणार आहे, है ना, त्या समाधीच्या वरती एक घुमट येणार आहे आणि ते स्ट्रक्चर सेम पुढच्या साईडला सुद्धा आहे. बघा, तर या स्वरूपात अतिशय जलद गतीनं या समाधी संस्थांचं काम चालू आहे. भक्तांच्या अपेक्षा आहे की लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं आणि लवकरात लवकर भव्य दिव्य आसमंतात झेप घेईल असं एक संस्थान प्रत्यक्ष उभारताना तुम्हा आम्हाला दिसावं आणि लवकरात लवकर हे संस्थान पूर्ण व्हावं ही तुमची आमची एक मनोदय आहे, मनाची अवस्था आहे. आणि अर्थातच येथील ठेकेदार आहे, त्यांना एक प्रश्न करू आपण. नमस्कार भैया, कि आपको यहाँ के लोगों का सहयोग कैसा है?
अच्छा है,
अच्छा सहयोग है, कोई समस्या?
कोई समस्या नहीं।
बांधकाम अच्छे से चल रहा है?
आप तो देख ही रहे हैं, कोई समस्या नहीं।
कितने दिनों तक ये पूरा हो जाएगा?
अभी देखिए पूरा फिनिशिंग मंदिर होने कम से कम 5-6 महीने लगते हैं।
5-6 महीने लग,
हाँ, पूरे प्लास्टर गिलस्तर को बना के
7-8 महीने लग जाएंगे और है ना।
आपको टाइल भी है नीचे, वो सब वोट वगैरह सब बिछाना पड़ेगा।
तो ऐसे हम जो आपको चाहिए वो उपलब्ध हो रहा है ना? धन्यवाद. तर आपण सध्या समाधी संस्थांच्या मागचा परिसर बघत आहोत. हे बघा, हे सगळं टेकडं आहे आणि टेकडाच्या साईडला हे पहा, पहिला झूम करू शकतो तू, हे सगळ्या वृक्षांची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. आपण सरळ पहा, तुम्हाला हे कटघरे त्या ठिकाणी दिसतील. ही सरळ वृक्षांची लागवड केलेली आहे. संस्थांचा हा मनोदय आहे की जेणेकरून भविष्यामध्ये हजारो भक्त या ठिकाणी येतील तर त्यांना बसण्याची आणि त्यांना पार्किंगची सुद्धा व्यवस्था उत्तम प्रकारे झाली पाहिजे. आता आपण पाहू शकतो की समोरचं जे पटांगण, जो परिसर तुम्हाला दिसत आहे जिथे विद्यार्थी क्रिकेट खेळत आहे, हा सबंध परिसर आणि पुढे जो हॉल दिसत आहे कैलास, तो भागवत संस्थामध्ये किंवा संस्थांमध्ये आलेले जे काही भक्तगण आहे त्यांना त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था उत्तम प्रकारे आपल्याला करता यावी त्याकरता तो हॉल आम्ही उभारलेला आहे. आणि ह्या संपूर्ण जो पटांगण आहे हा समाधी संस्थांचा आहे आणि इथेच यवतमाळ जिल्ह्यातील जो भव्य दिव्य असा सगळ्यात मोठा भागवत सप्ताह होतो तो या पटांगणावरती त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतो. इकडे हे पुढे आपण पाहू शकतो. पुढे जी जाळी तुम्हाला लावून दिसत आहे आणि असंख्य वृक्षांची लागवड दिसत आहे आणि तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी मला सांगताना आनंद होत आहे की केवळ 1.5 वर्षा अगोदर त्या ठिकाणी वृक्षच नव्हते. की जाळीमध्ये जे तुम्हाला वृक्ष दिसत आहे त्या ठिकाणी वृक्ष नव्हते. एक एक वृक्ष घेऊन आणि वृक्ष लागवडीची एक सुंदर अशी कल्पना जी आम्ही संस्थांच्या वतीनं राबवली, त्या माध्यमातून जे वृक्ष मिळाले ते वृक्ष या ठिकाणी लागवड करून त्यांना उत्तम पाणी पुरवून ते जगवलेले झाड आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अर्थातच तुम्ही 1, 2, 3 वर्षामध्ये सुंदर स्वरूपाचे ते झाड मोठे होतील आणि सुंदर स्वरूपाचं हरित वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. तसंच तुम्ही पुढे सुद्धा पाहू शकतो, ते पुढे चंदनशेष महाराजाचं मंदिर आहे. त्यापुढे रोज सोमवारी आपण महाप्रसाद भक्तांनी दिलेला त्या ठिकाणी वाटप करत असतो आणि असंख्य भक्तगण त्या ठिकाणी महाप्रसादाचं सेवन करण्याकरता त्या ठिकाणी येत असतात. तो पुढचा हॉल आहे जे तुम्हाला त्यामध्ये दिसत आहे आणि त्याच्या मागचं जे साईड दिसत आहे तुम्हाला ती आहे वॉटर फिल्टर प्लांटची. त्या ठिकाणी सबंध करजगाव आणि विविध ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी मागण्यात येते आपल्याला त्या ठिकाणी ती पाणी आपण प्रोव्हाइड करण्याचं काम समाधी संस्थांच्या वतीनं करतो. आणि जे आपण अन्न ज्या ठिकाणी आपण पुरवतो, ज्या ठिकाणी महाप्रसाद देतो आपण, त्यामध्ये मागच्या साईडला दोन कारखाने आपले आहे. कारण अनेक भक्तगणांना माहीत नाही आहे, त्यामुळे मी सांगण्याचा एक प्रयत्न करतो की त्या ठिकाणी जे आपले दोन शटर आहे त्यामध्ये एक आहे पात्रवाळीचा कारखाना आहे, पत्रावळीचा कारखाना आहे आणि एका ठिकाणी धूपबत्तीचा कारखाना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे धूपबत्ती आहे ती आपण जे निर्माल्य असतात, जे धामणगाव देवच्या समाधी मंदिरावरील जे मुख्य दरबारावरील जे काही निर्माल्य आहे, फुलं आहे ते आणि संत देवीदास महाराज यांच्या माध्यमातून जे फुलं निघतात, हार निघतात, त्याच्या निर्माल्याच्या माध्यमातून त्यावरती प्रक्रिया करून आपण त्या ठिकाणी धूपबत्तीचा त्या ठिकाणी कारखाना सुरू केला आहे. सोबतच पत्रावळीचा सुद्धा आपला संत देवीदास महाराज समाधी संस्थांच्या वतीनं कारखाना आहे आणि अर्थातच ते प्रत्येक ठिकाणी आपण डिस्ट्रीब्यूट करण्याचा प्रयत्न करत असतो आणि प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारचं स्वरूप संत देवीदास महाराज समाधी संस्थान करजगाव यांचं आहे. आणि ज्या तुमच्या असंख्य भक्तगणांच्या ज्या भावना आमच्या संस्थांशी जुळलेल्या आहे त्या भावनांना खरं उतरवण्याचं काम, प्रत्यक्ष उतरवण्याचं काम सर्व समाधी संस्थांचे पदाधिकारी सोबतच सहकार्य करणारे सबंध भक्तगण त्या ठिकाणी प्रकर्षानं आपल्याला करताना दिसत आहे. एवढंच सांगतो, अपेक्षा आहे की.